दैवी संकेत, एक अविश्वसनीय अनुभव. नमस्कार मित्रांनो, मी चिराग. आज मी तुमच्यासमोर भास्कर देसाई यांच्या जीवनात आलेला एक अतिशय मोठा, थरारक आणि अचंबित करणारा अनुभव घेऊन आलो आहे, जो तुमच्याही मनात देवाच्या अस्तित्वाची एक नवी उमेद निर्माण करेल. पण तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, हा अद्भुत अनुभव अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि तुमचे बहुमूल्य विचार कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण थेट भास्कर सरांच्या मुखातूनच ऐकूया त्यांना आलेल्या दैवी भेटीचा हा अद्भुत अनुभव. जीवनातील सर्वात मोठी निराशा आणि अज्ञात प्रवास. तुम्हाला कधी देव भेटल्याचा अनुभव आला आहे काय? साधारण 25 वर्षांपूर्वी माझ्या आयुष्यात एक काळजाला धक्का देणारी दुर्दैवी घटना घडली. त्यामुळे मी पूर्णपणे निराश, विमनस्क आणि हताश झालो होतो. ज्या दिवशी घरात मोठ्या श्रद्धेने श्री गजानन महाराजांचे पारायण केले होते, त्याच दिवशी माझ्या आयुष्यात अशी गंभीर घटना घडावी हे मन स्वीकारायला तयार नव्हते. रात्रीच्या वेळी मी एकटाच घराबाहेर पडलो. माझ्या डोक्यात विचारांचे अखंड चक्रव्यूह सुरू होते. त्याच विचारांच्या गर्तेत अडकून मी असाच चालत राहिलो आणि माझ्या नकळत कधी दादर बस स्टँडपाशी पोहोचलो हे मला कळलेच नाही. एका चहाच्या दुकानासमोर मी उभा असताना माझ्यासमोर एक ST बस येऊन थांबली. तिच्यावर ठळकपणे लिहिलेले होते, मुंबई ते शेगाव. साधारण 10 मिनिटांनी कंडक्टर आणि ड्रायव्हर गाडीत चढले आणि का कोणास ठाऊक एका अनामिक ओढीने मी सुद्धा त्या बसमध्ये चढलो. शेगावचे तिकीट काढून मी सीटवर बसलो आणि कधी डोळा लागला हे मला समजलेच नाही. शेगावची हाक आणि महाराजांच्या चरणी. सकाळी उशिरा जाग आली तेव्हा कळले की अजून फक्त 2 तासांत गाडी शेगावला पोहोचणार आहे. 2 तासांनी बस स्थानकावर उतरताच मी कोणाचाही विचार न करता तडक महाराजांच्या देवळापाशी पोहोचलो. बाजूच्या एका लॉजमध्ये फक्त अंघोळ उरकली आणि मी थेट मंदिरात गेलो. फारशी गर्दी नव्हती, त्यामुळे गाभाऱ्यापाशी जायला वेळ लागला नाही. जसे महाराजांचे तेजस्वी दर्शन झाले तसे माझ्या अश्रूंनी मोकळी वाट धरली. मनातले सगळे दुःख, निराशा मी महाराजांना बोलून दाखवले आणि या संकटातून तुम्हीच मार्ग काढा अशी कळकळीची प्रार्थना केली. विशेष म्हणजे इतर भक्तांना तेथील पुजारी आणि सेवक अर्ध्या मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबायला देत नव्हते, पण मला मात्र कोणीच हटकले नाही. सुमारे अर्धा तास मी तिथेच महाराजांच्या मूर्तीसमोर स्तब्ध उभा होतो. मी पुन्हा एकदा चरणांवर मस्तक ठेवून नमस्कार केला आणि बाहेर पडलो. प्रसादालयात भोजन केले आणि देवळातून बाहेर आलो. महाराजांचा एक छोटा फोटो घ्यावा म्हणून एका दुकानात गेलो तेव्हा एक मोठा धक्का बसला. माझ्या खिशात पैसेच नव्हते. सगळे पैसे कधी संपले याचा मी अतिविचारांमुळे हिशेबच ठेवला नव्हता. मी पुन्हा एकदा बिकट अवस्थेत आलो होतो. काय करावे काही सुचत नव्हते. अडीअडचणीत मदतीचा हात, दैवी साखळी. तेवढ्यात एक रिक्षावाला बाजूला येऊन आपुलकीने विचारू लागला, कुठे जायचे आहे? मी त्याला न घाबरता म्हटले, दादा, रेल्वे स्टेशनला जायचे आहे, पण माझ्याकडे पैसे नाहीत. तो हसून म्हणाला, काही हरकत नाही, बसा, मी तिथेच चाललोय, सोडतो तुम्हाला. रेल्वे स्थानकावर पोहोचल्यावर मी त्या रिक्षावाल्याचे मनापासून आभार मानले. तोही फक्त हसून पुढे निघून गेला.
तिकीट खिडकीवर पोचलो. माझ्या हातातले 3000चे घड्याळ एका बाजूला असलेल्या माणसाला दाखवून मी विनंती केली, माझे हे घड्याळ तुम्ही ठेवा, मला मुंबईला जायला पैसे नाहीत, कृपया माझे तिकीट काढून द्याल का? त्याने नकार दिला. अशीच विनंती मी 4-5 लोकांना केली, पण माझी कोणीच मदत केली नाही. साहजिकच होते, कोण अनोळखी व्यक्तीकडून वस्तू घेऊन पैसे देणार? तिथल्या बाकावर बसलेला एक सोज्वळ दिसणारा माणूस माझे हे सगळे प्रकार शांतपणे बघत होता. त्याने मला खूण करून बोलावले आणि काय अडचण आहे असे विचारले. मी त्याला जास्त काही न सांगता पैसे संपले आहेत एवढेच सांगितले. त्या क्षणी त्याने माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि अत्यंत आश्वासक स्वरात म्हणाला, काळजी करू नकोस, मी काढतो तुझे तिकीट, मला सुद्धा मुंबईलाच जायचे आहे. माझा आनंद गगनात मावेनासा झाला. मी लगेच म्हटले, तुम्ही तुमचा पत्ता देऊन ठेवा, मी मुंबईत पोहोचल्यावर 2 दिवसांत तुमचे पैसे परत आणून देईन. त्यावर तो केवळ म्हणाला, ठीक आहे, ते बघू नंतर, आणि त्याने माझे तिकीट काढून दिले. मुंबईपर्यंतचा सोबती आणि रहस्यमय लोप. काही वेळाने समोर आलेल्या ट्रेनमध्ये आम्ही दोघे चढलो. ट्रेनला फारशी गर्दी नव्हती. गंमत म्हणजे त्या माणसाची सीट वेगळ्या डब्यात होती आणि माझी वेगळ्या ठिकाणी. मी त्याला म्हणालो, थोड्या वेळाने तुमच्या डब्यात सीट मिळाली तर इथेच बसतो तुमच्याजवळ, असे म्हणून मी माझ्या सीटवर जाऊन बसलो. पुन्हा विचारांमध्ये कधीतरी झोप लागली. मुंबई यायच्या आधी फक्त काही मिनिटे असताना मला अचानक जाग आली. मी तडक त्या माणसाला भेटायला त्याच्या डब्यात गेलो तर तो त्याच्या सीटवर नव्हता. बहुतेक बाथरूमला गेले असावेत असे म्हणून मी तिथेच थांबलो. गाडी मुंबई स्थानकावर पोहोचली तरी तो माणूस काही दिसेना. मी सगळ्या डब्यात शोधून पाहिले, पण शेवटी नाईलाजाने विषय सोडून दिला. आधीच्या स्थानकावर उतरले असतील असा विचार करून मी स्थानकाबाहेर पडलो. घरी गेल्यावर पैसे देता येतील हा विचार करून मी एक टॅक्सी थांबवली आणि घराच्या दिशेने निघालो. टॅक्सी घरापाशी येऊन थांबली. मी ड्रायव्हरला म्हटले, दादा 2 मिनिटे थांबा, मी लगेच पैसे घेऊन येतो. बिल्डिंगमध्ये पहिल्याच मजल्यावर घर होते, त्यामुळे मी लगबगीने पैसे घेऊन खाली आलो. पण काय आश्चर्य, टॅक्सीवाला जागेवर नव्हता. हा पैसे न घेता कुठे निघून गेला असा विचार करत असतानाच माझ्यासमोर उभ्या असलेल्या एका टेम्पोच्या पुढच्या काचेवरची अक्षरे वाचली आणि माझे मन पुन्हा सुन्न झाले. त्यावर ठळकपणे लिहिले होते, गणगणगणात बोते. योगायोग की दैवी चमत्कार? माझे अनावधानाने दादर बस स्थानकापाशी जाणे, तिथे शेगावचीच बस येऊन थांबणे, देवळाच्या गाभाऱ्यात मला अर्धा तास कोणीच न हटकणे, शेगावचा पैसे न घेणारा रिक्षावाला, तिकीट काढून देणारा तो रहस्यमय माणूस आणि घरी सुखरूप आणून सोडणारा पैसे न घेणारा टॅक्सीवाला, हा सगळा फक्त निव्वळ योगायोग होता की आणखी काही? या एका अनुभवाने माझ्या मनात महाराजांच्या अस्तित्वाची आणि कृपेची एक अढळ श्रद्धा निर्माण झाली. तुमचे याबद्दल काय मत आहे? भास्कर देसाई यांच्यासोबत घडलेले हे सर्व योगायोग होते की दैवी संकेत? तुमचे विचार खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा आणि आम्हाला सांगा की तुम्ही यापुढे असे कोणते अनुभव ऐकायला आवडतील.